यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण हे पुस्तक जाती मोजायच्या की गाडायच्या या पुस्तकाचं आपण प्रकाशन करणार आहोत. धन्यवाद. यानंतर या पुस्तकाच्या विषयावरती बोलण्यासाठी सेक्युलर मूव्हमेंटचे कार्याध्यक्ष आदरणीय भरत शेळके सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
प्रथमच मी विश्वातल्या मानवाला गुलाममुक्त, शोषणमुक्त आणि दुःखमुक्त करणाऱ्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या जाती मोजायच्या की गाडायच्या या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, सर्वांना सविनय जय भीम करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या संदर्भात आणि या पुस्तक प्रकाशन संदर्भात मी बरेच मान्यवर बोलणार आहेत, मी थोडक्यात आटपून घेतो. मी पोलीस दलामध्ये जवळजवळ अडतीस वर्ष नोकरी केली आणि सेवानिवृत्तीनंतर दुसऱ्याच दिवशी सेक्युलर मुव्हमेंटचा फॉर्म भरून गौतमीपुत्र सरांच्याकडे सरेंडर झालो. तसा त्यांच्याशी संपर्क पूर्वीपासूनच होता. या फुले आंबेडकरी चळवळीतील जे जे आदरणीय व्यक्तिमत्व असलेले आदरणीय राजा राजा सरांच्यापासून, अर्जुन डांगरे सरांच्यापासून सर्व सर्वच माझ्या या सर्व्हिसमध्ये उपयोगी पडले. माझ्या विचारधारेला फार त्यांचं प्रोत्साहन मिळालं आणि मी तशाच पद्धतीनं नोकरी कशी करता येईल याचा प्रयत्न केला. मी हे सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की ह्या पुस्तकाच्या निमित्तानं बोलायचं झालं तर एक हे जाती निर्मूलनाच्या संदर्भात आम्ही जी नोकरी केली, अगदी सुरुवातीच्या काळात शेड्यूल कास्टच्या लोकांना तर सरकारचे जावे म्हणून टोमणे खातच नोकरी करावी लागली. ह्या सगळ्या ह्याच्यातून आम्हाला जे जाणवलं की आम्ही आयुष्यभरासाठी जे काय भोगलं त्या संदर्भात जे काय आहे ते आता बोलता येत नाही सगळ्या गोष्टी, परंतु या फुले आंबेडकर चळवळीतून अभ्यासातून ज्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि असं लक्षात यायला लागलं त्याच्यामध्ये सेक्युलर मुवमेंटमध्ये हे वेळोवेळी या संदर्भात चर्चा व्हायची. त्या त्या चर्चेमधूनच आमच्या चर्चा ज्या आहेत म्हणजे आता तुम्हाला लक्षात येईल, या पुस्तकाचं लिखाण करण्याच्यासाठी जे प्रोत्साहन प्रोत्साहन मिळालं आदरणीय मधु कांबळे सरांना, ह्या चळवळीमध्ये जे काय अभ्यासाला मिळालं नाही, मी त्यांच्यासोबत आपलं त्या वाटेवरती गेल्या कारणाने काही आम्हालाही अनुभव आले, तेही आम्ही त्याचा रेफरन्स घेण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं जुळत गेलं. त्या पुस्तकामध्ये काही विषय आहेत, मी आता फक्त पुस्तकाबद्दल डिटेल्स बोलण्यापेक्षा त्या पुस्तकातले आलेले विषयामध्ये जे काही विश्लेषण जे काही करता येण्यासारखे ते मी करण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला जे अनुभव आले त्याच्यावरून म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये अगदी एकोणीशे चोवीसचा आणि सरांचं एक हे काय आहे, आमच्या गौतमीपुत्र सरांचं एक वाक्य आहे, दहा वर्षाच्या कालखंडाबद्दल नेहमी बोलतात ते, एकोणीसशे वीस आणि एकोणीसशे तीसचा कालखंड आहे. त्या कालखंडामध्ये महात्मा गांधींचं स्वातंत्र्य आंदोलन, त्याच वेळेला कार्ल मार्क्स आला, कार्ल मार्क्सचं श्रमिकांचं आंदोलन, श्रमिकांचं राज्य निर्माण करण्याचं आंदोलन, त्याच कालखंडामध्ये तबलीगींचं आंदोलन सुरू झालं, मुस्लिम धर्माच्या प्रसार माध्यमाचं, आणि त्याच कालखंडामध्ये आर एस एसचं आंदोलन सुरू झालं एकोणीसशे पंचवीसला हिंदू राष्ट्र बनवण्याचं. हा याचा एक रेफरन्स घेतल्यानंतर ते लक्षात येतं त्याची सुरुवात कशी असेल याचा थोडासा अंदाज येतोय. एकोणीसशे चोवीसच्या कालखंडामध्ये जानेवारीच्या दरम्यान सावरकरांची सुटका केली इंग्रजांनी आणि फेब्रुवारीच्या दरम्यान त्याच एकोणीसशे चोवीसला महात्मा गांधीजींची सुटका केली आणि त्या दोघांच्याही सुटका ज्यावेळेला झाल्या त्यावेळेला त्यांना अट घातली घेतली की तुम्ही राजकीय चळवळीत कुठल्याही भाग घ्यायचा नाही. राजकीय चळवळीत भाग घ्यायचा म्हणजे त्यांना करायचं काय काम, आता बाहेर पडल्यानंतर करता येत नाही. सावरकरांचं रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध केलेलं होतं. मग त्यांनी पतित पावन संघटनेच्या नावाखाली अस्पृश्यतेची चळवळ चालू केली आणि त्याच दरम्यान महात्मा गांधींनी सुद्धा अस्पृश्य निवारणाची चळवळ चालू केली. त्यांनी राजकारण सोडून दिलं. हे राजकारणाचा प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण केला.
हे सगळं बघितल्यानंतर त्या दरम्यानच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी पण सुरुवात केली, ते पण दूरदृष्टीचे नेते होते. त्यांनी बहिष्कृत लोकांचे हित जपण्याकरता बहिष्कृत हितकारिणी सभा निर्माण केली. तो पण एकोणीसशे चोवीसचाच कालखंड आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर जे कालखंड त्या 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 कालखंडात त्या कार्यकालामध्ये ज्या ज्या काय घटना घडल्या, म्हणजे चौदा काळातील घटना असो, भावना मंदिर असो, मनुस्मृती दहन असो, हे सगळं ज्यावेळेला होत गेलं त्या दरम्यान एकोणीसशे पंचवीस ला बरोबर त्यांच्या लक्षात आलं. आता हे सगळं जरी आता असलं तर या सगळ्यांच्या याच्यामध्ये बाबासाहेबांचं कार्य सोडल्यानंतर बाकी सगळ्यांचं जे काय अस्पृश्यता निवारणाचं जे कार्य होतं त्या कार्यामध्ये बाबासाहेबांचं अस्पृश्यता निवारणाचं कार्य तो बाबासाहेबांचं मुळातच ठरलेलं होतं की त्यांना या देशातले दोन जटिल प्रश्न तेच होते, एक अस्पृश्यता निवारण आणि एक जात निर्मूलन. हे सावरकरांनी गांधीचं आंदोलन किंवा इतर जी आंदोलन होती ह्या आंदोलनामध्ये एकच फरक होता. हे आंदोलन फक्त जात सुरक्षित ठेवून हिंदू धर्मातल्या जात व्यवस्थेला धक्का न लावता हे सगळं आंदोलन होतं. आणि मग हे जे आंदोलन आहे हे आंदोलनाला बाबासाहेब फार वेगळ्या पद्धतीने आयाम दिल्यानंतर त्या कालखंडामध्ये हिंदू धर्म तर असुरक्षित आहे असं जनरली जाणवलं असेल म्हणून एकोणीसशे पंचवीसला आर एस एसची स्थापना झाली, हिंदू राष्ट्राची त्यांनी कल्पना मांडली आणि ते पुढं तसं चालत गेलं. आज एकोणीसशे पंचवीसला सॉरी एकवीसशे पंचवीसला शंभर वर्ष झाले तरी सुद्धा त्यांना हिंदू राष्ट्र बनवण्याच्या ज्या कल्पनेला संविधानाच्यामुळे बऱ्याच गोष्टीच्या अडचणी आलेल्या दिसून दिसून येते. आणि मग त्यासाठी त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले. पुस्तकामध्ये परत पुढच्या वेळेला पुढं त्याचा उल्लेख योगायोगानं आलाय, पण वेगवेगळे पर्याय शोधलेले आहेत त्याच्यामध्ये. आता रिसेंटलीचा पर्याय आहे, मी इथे महाराष्ट्रामध्ये सरांच्या याच्यामध्ये पुस्तक शॉर्टमध्ये उल्लेख आहे गोहत्या बंदी कायद्याचा. त्या कायद्याचं मूळ नाव आहे महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचा कायदा आहे. आणि तो कायदा वीसशे पंधराला अमेंडमेंट झाला. ज्या पहिला जो कायदा होता त्या कायदा थोडा प्रभावी काम करत होता, कार्यकर्त्यांना प्रभावाने त्याच्यात कार्य करता येत होतं असं एक समज तयार झाला, चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये बरोबर अमेंडमेंट तयार केली. अमेंडमेंट तर काय केली, फक्त एकच कलम बदली केलं. त्या कलमामध्ये पाच कलमामध्ये पाच ए ब गड वाढवली, गोवंश त्या शब्द प्रयोग केला आणि गोवंश शब्द प्रयोग केल्यामुळं गोवंशाच्या अंतर्गत येणारे सगळे जे आहेत, आपण पूर्वी कसं होतं गायबद्दल होती, ती गोवंश आल्यामुळं त्या वंशामध्ये असलेले सगळे प्राणी त्याच्यामध्ये आले आणि त्याच्या सगळ्याच्या हत्या बंद करून टाकल्या. म्हणजे पाच ए कलम, पाच बी कलम, म्हणजे ते वाहतुकीला बंदी, खरेदी विक्रीला बंदी, राज्याबाहेरचं मांस आणायला बंदी, मांस बाळगायला बंदी, त्यात पनिश केलं. पाच वर्ष शिक्षा, काही कलमाला तीन वर्ष दोन वर्ष शिक्षा दिल्या गेल्या. आणि या सगळ्यामध्ये हे सगळं जे निर्माण करत जे केलं ते त्याचा फक्त गर्वित अर्थ त्यांनी समजला गेला की गोवंशाची कत्तल होणार नाही असं गृहीत धरून ही सगळी कलमं निर्माण केली आणि मग त्याचा परिणाम होत गेला. आजच्या घडीला तर मी आता विश्लेषण तुम्ही ग्रामीण भागात फिरतोय, बऱ्याच ठिकाणी मलाही बऱ्याच वेळा अनुभव येतो. ओढ्या नाल्यामध्ये हे गोवंशाच्या ह्याच्यामुळे आता ती संकरित गाय ती जास्त दूध द्यायला, त्याला जर्शी गाय म्हणतात. घराघरामध्ये तीन चार तीन चार गायी आहेत आणि घराघरामध्ये तीन चार तीन चार गायी आहेत. त्याचं वासरू जन्माला आल्यानंतर ते जर नर असेल तर ते पूर्वी त्याला पाळायचे, काही दिवसानंतर तिची विक्री करायचे, शेतकऱ्याला त्या गायीचा झालेला खर्च त्याच्यातून निघायचा आणि त्याच्यातून मग त्यांचं उदरनिर्वाहाची साधनं होत राहायची. आजच्या घडीला हे कुठेही काही करता येत नाही, त्यांना कुठल्याही बाजारात घेऊन जाता येत नाही. म्हणजे दुर्दैवाने मागच्या आठवड्यात मी सुद्धा माझ्या डोळ्याने बघितलं, त्या वासराला कुठेही ओढ्या नाल्याला किंवा फॉरेस्ट विभागात फेकून देतात आणि ते जिवंत पडलेलं असतं, त्याच्या अंगावर ते मांस सुद्धा गेले गेलेलं दिसतंय आणि त्याला कुत्रे येऊन लचके तोडून सगळा तो खात बसतात, फाडत बसतात. ते कुत्रे हिंस झालेले आहेत. एवढी परिस्थिती सध्या वाईट आहे. आणि शेतकऱ्याच्या परिस्थितीमध्ये असं आहे की त्या गायीच्या दुधाशिवाय त्यांचा आता सध्या उदरनिर्वाह नाही. शेतीचं सध्याचं जे काही वातावरण आहे, जरी आधुनिकता आले तरी सुद्धा त्यांना ते वाढवता येत नाही, शेतीच्या उत्पन्नावर चालता येत नाही, म्हणून ते सगळं चाललेलं आहे. आणि त्या सगळ्या ज्या त्याच्यातून मग शेतकरी कर्जबाजारी होणं, ते आत्महत्याला पण ते सुद्धा एखादं कारण असू शकतं, अशी सध्या परिस्थिती आहे. म्हणून सरांनी त्याच्यामध्ये गोवंशाचा त्यात थोडा उल्लेख केलेला आहे. आता प्रश्न फक्त एवढाच आहे की जर मी आता त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये ते बाकी काय वाढवत बसत नाही. म्हणजे बाबासाहेबांना जसा वाटला गेला की आपल्या त्याच्यात जे दोन जटिल प्रश्न भारतातले आहेत, जात निर्मूलन आणि अस्पृश्यतेचा नष्ट करणं वगैरे, तर हे सगळं जे आता जे झालं, तर आत्ताच्या घडीला आतापर्यंत जे जे काय प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला असेल यांनी या जात जीवन ठेवण्याकरता वगैरे म्हटलं तर चालेल. मग तो एनआरआयचा कायदा असेल, गोवंश बंदी असेल किंवा अबकड वगैरे असेल, जे काय असेल किंवा आता ही जात निहाय जनगणना वगैरे असेल. एकोणीसशे पंचवीस ला हिंदू राष्ट्र निर्मितीचं जे स्वप्न वीसशे पंचवीस ला सुद्धा पूर्ण झालं नाही. म्हणून ही जात निहाय जनगणना, अबकड हे सगळं काय जे असेल ते सगळं जात जीवन ठेवण्यासाठी जे संविधानाला अभिप्रेत नसलेलं असं एक जातीवादी हिंदू राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न वगैरे होतो का काय, किंवा जात जिवंत ठेवायची काय, असा हा केविलवाणा प्रयोग आहे असं वाटतं मला. त्याच्यातून लक्षात येतं की आम्ही त्यात म्हटलं गेलेलं पण आहे की आम्हाला ही लढाई सेक्युलरच्या मैदानात आणायची आहे आणि सेक्युलरच्या मैदानात आणण्याकरता सध्या तुम्ही बघताय सुद्धा सध्या परिस्थिती कशी चाललेली आहे ते की राष्ट्रा राष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या बाहेर बाहेरच्या गोष्टी कानावरती येतात वगैरे. मग हे सगळं धर्मासाठी जर असेल तर त्या धर्मामध्ये जात व्यवस्था कुठं आहे? वेगवेगळ्या धर्मामध्ये जात व्यवस्था, वर्ण व्यवस्था जरी असली गेली तर धर्मसत्ता आणि राज्यसत्ता त्याच्यामध्ये अंतर ठेवणं गरजेचं आहे असं सेक्युलर सांगतोय. धर्मसत्ता आणि राज्यसत्ता जर एकत्र आले तर काय होतं आता तुमच्या लक्षात आलं असेल. आम्ही एकदा आवर्जून सांगतो, कुठल्याही धर्माचा जर राजसत्तेवरती प्रभाव जर आला तर त्या देशाची काय अवस्था होते आपल्या लक्षात आलं असेल तर दोन राष्ट्राचे उदाहरणच आहे. इव्हन बुद्धिस्ट राष्ट्र असलेले श्रीलंकेचे सुद्धा ते उदाहरण आहे. आणि आता आपण बाकीच्या देशातली उदाहरणं बघतो, नेपाळचं जवळ आता काल परवाचं उदाहरण बघतोय आपण. हे अलिप्त राहिलं पाहिजे आणि अलिप्त राहिलं पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे असं एक आम्ही त्या चाललोय. आणि म्हणून आम्ही चळवळ जर करायची असेल तर आम्ही सेक्युलर मुवमेंटच्या माध्यमातून अशा माध्यमातून जर एक साहित्याची चळवळ आहे, पुस्तकात चाललंय, वेगवेगळ्या चळवळीची पुस्तकं आहेत, त्या पुस्तकामध्ये एक पुस्तक आलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, गौतमीपुत्र सरांचं वाक्य आहे, कोणत्याही चळवळीची भूमिका उद्देशाने असावी. मग संविधानाला अभिप्रेत असलेला सेक्युलर समाज निर्मिती जर करायची आहे तर तो बुद्धिवादी समाज निर्मिती, बुद्धिजीवी समाज निर्माण केला पाहिजे. आणि सेक्युलर मुवमेंटचा तसा तो प्रयत्न आहे. त्याच्यामुळे उद्देश त्याचं प्रमुख कार्य आहे जात निर्मूलन, आणि त्यासाठीच आम्ही ती भूमिका घेतोय आणि या भूमिकेच्या माध्यमातून देतोय. फक्त एवढंच आमचं त्यामुळे म्हणणं आहे की रिझर्वेशनचा फायदा कोणाकोणाला मिळतोय याची श्वेतपत्रिका काढावी आणि मग त्यानंतर या रिझर्वेशनच्या ह्याच्यामध्ये हे जात न्याय जनगणनेचा उपयोग होणार आहे का नाही याची जनगणना करावी आणि आमच्यासोबत येऊन आपण आम्हाला ह्या सगळ्यातून मुक्तता घेण्याकरता जाती मोजायच्या का गाड्याचा हा विषय तुमच्यासमोर मांडून सेक्युलर मुवमेंटच्या तर्फे मी आवाहन करतो की संविधानाला अभिप्रेत असलेला सेक्युलर समाजाच्या निर्मितीसाठी आमच्यासोबत या अशी मी विनंती करतो. आणि या पुस्तकाच्या निमित्तानं आपण सर्वांना सर्वांची स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो.